तुम्ही जर लोकलनं प्रवास करायचा विचार करत असाल तर आधी ही बातमी बघा, कारण तिन्ही मार्गावरची लोकल सेवा सध्या तरी सुरळीत आहे, पण गाड्या मात्र उशिरानं धावत आहेत. गाड्या उशिरानं आहेत त्यामुळे रेल्वे स्थानकामध्ये मोठी गर्दी झालेली आहे. एकीकडे पाऊस पडतोय, दुसरीकडे गर्दी सुद्धा झालेली आहे आणि मुंबईकरांचे आज सुद्धा पुन्हा एकदा हाल होत आहेत. ही दृश्य बघतोय आपण स्थानकांवरची. गाड्या उशिरानं धावत आहेत आणि त्यामुळे प्रचंड मोठी गर्दी ही प्लॅटफॉर्मवर आपल्याला पाहायला मिळते. रेल्वेच्या तिन्ही मार्गांवर सेवा सुरळीत सुरू आहे, पण गाड्या मात्र उशिरानं धावत आहेत. ठाणे स्थानकातून आपल्यासोबत प्रतिनिधी निकेश शार्दूल जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी बोलूया. निकेश, आत्ताच्या क्षणाला ठाणे स्थानकावर नेमकी काय परिस्थिती आहे, प्लॅटफॉर्मवर किती गर्दी आहे आणि ट्रेनची काय स्थिती?
नक्कीच आज तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवशी पावसाचा जोर जो आहे तो कायम असलेला पाहायला मिळतोय.
प्लेटफॉर्म क्रमांक 7 पर आ रही गाड़ी 22109 down
मी सध्या ठाणे रेल्वे
हम्म
Lokmanya Tilak Terminus Delachha Express आहे.
स्थानकामध्ये आहे आणि ठाणे railway स्थानकाची जर परिस्थिती पाहिली तर लोकल सेवा जी आहे ती आता 15 ते 20 मिनिटे उशिराने धावताना पाहायला मिळते.
प्लॅटफॉर्म क्रमांक 7 पर आ रही गाड़ी 22109 down Lokmanya Tilak Terminus
हम्म
सकाळची वेळ आहे, चाकरमानी कामासाठी जाण्यासाठी निघालेले आहेत, पण पावसाचा जोर पाहता कुठेतरी railway प्रवाशांची संख्या जी आहे ती कमी असलेली पाहायला मिळते.
Delachha Express है. The train arrived on platform number 7 is 22109 down Lokmanya Tilak Terminus Delachha Express.
हम्म
प्रशासनाने जे आवाहन केले होते की गरज असेल तरच घराबाहेर पडा, त्या अनुषंगाने जर आता जर गर्दी पाहिली तर लोकलमध्ये जी गर्दी जी आहे ती तुरळक गर्दी जी आहे सध्या तरी पाहायला मिळते.
हम्म
मात्र लोकल सेवा सुरळीत सुरू
हम्म
9 down Lokmanya Tilak Terminus
आहे, मात्र 15 ते 20 मिनिटांनी local जी आहे ती आता धावताना पाहायला मिळते. हळूहळू ठाणे रेल्वे स्थानकामध्ये देखील प्रवाशांची गर्दी जी आहे ती वाढत असताना पाहायला मिळते.
Platform क्रमांक 7 पर आ रही गाड़ी 22109 down Lokmanya Tilak Terminus
त्यामुळे वेळापत्रक जर असंच राहिलं तर कुठेतरी ह्या ठाणे रेल्वे स्थानकामध्ये देखील railway प्रवाशांची गर्दी जी आहे ती मोठ्या प्रमाणात
Platform number 7 is 22109 down
हम्म
शकते. आता सकाळची जर 7ची लोकल पाहिली जी ठाण्यावर म्हणजे कल्याणवर मुंबईच्या दिशेने जी धावणारी लोकल होती ती अर्धा ते पाऊण तास उशिराने धावत होती.
हम्म हम्म
मात्र आता जर लोकल सेवा बघितली तर 15 ते आणि 20 मिनिटांनी धावताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे ठाणे रेल्वे स्थानकावरती सध्या तरी तुरळक गर्दी असली तरी वेळापत्रक जर
हम्म
प्लॅटफॉर्म क्रमांक 5
कोलमडलं तर मोठ्या
हम्म
4 किनारे पासून दूर उभे रहा.
प्रमाणात रेल्वे स्थानकावरती रेल्वे प्रवाशांची गर्दी जी आहे ती होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे.
एक जलद गाडी जाणार आहे. कोणीही रेल्वे लाईनवर
हम्म हम्म निकेश, तुमच्या मागे काही अनाउन्समेंट सुद्धा ऐकायला येत आहेत. स्लो ट्रेन किंवा फास्ट ट्रेन संदर्भात या काही सूचना आहेत का?
एक जलद गाड़ी जाने वाली है.
नक्कीच.
कोई यात्री रेल्वे लाइन पार न करे.
दादा, कधीपासून तुम्ही लोकलसाठी उभे आहेत आणि काय परिस्थिती सध्या लोकलची आहे?
Keep away from the edge of platform number 5.
एक अर्धा तास तरी झालेला आहे.
Fast train is passing.
एक अर्धा तास झाला आम्ही लोकलसाठी उभे आहोत.
Do not cross the railway line.
आज देखील वेळापत्रक कोलमडलंय. कधीपासून रेल्वेसाठी उभे आहेत लोकलसाठी?
7:30.
काय परिस्थिती लोकलची आहे? काय अनाउन्समेंट होते का रेल्वे प्रशासनाकडनं?
Platform क्रमांक 7 पर आलेली गाडी 22109 down
सगळ्या गाडी लेट आहे, अर्धा तास लेट आहे.
काय announcement होते रेल्वेकडनं?
Lokmanya Tilak Terminus Delachha Express आहे.
हा, होत आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक 7 पर आई हुई गाड़ी 22109 down Lokmanya Tilak Terminus Delachha है.
कधीपासून उभा आहात लोकलसाठी? काय परिस्थिती आजची लोकलची आहे?
The train arrives on platform
अर्धा ते पाऊण तास लेट आहे.
नक्कीच जर आपण पाहिलं तर हे सर्व सकाळी जाणारे चाकरमानी आहेत, मुंबईच्या दिशेने जाणारे,
number 7 is 22109 down
हम्म
हे सकाळपासून लोकलसाठी उभे आहेत. मात्र लोकल सेवा सुरळीत असली तरी अर्धा ते पाऊण तास उशिराने ही लोकल धावत असल्यामुळे आज
platform क्रमांक 8 किनाऱ्यापासून दूर उभे राहा.
हम्म
एक जलद गाडी जाणार आहे.
देखील रेल्वे प्रवाशांना रेल्वे स्थानकावरती अशाच प्रकारे ताटकळत उभे राहताना आपल्याला पाहायला मिळते.
कोणीही रेल्वे लाईन ओलांडू नका. प्लॅटफॉर्म क्रमांक
हम्म
जी लोकल येते ती लोकल जर आपण पाहिली तर त्या लोकलमध्ये रेल्वे प्रवाशांची क्षमता आहे ती कमी आहे.
8 के किनारे से दूर खड़े रहिए. एक जलद गाड़ी आने वाली
अनेक लोक जे आहेत ते घराबाहेर अजून तरी पडलेले दिसत नाहीयेत.
हम्म हम्म
मात्र जर लोकलचं वेळापत्रक जर अशाच पद्धतीने राहिलं तर कुठेतरी या रेल्वे स्थानकामध्ये, ठाणे रेल्वे स्थानकामध्ये रेल्वे प्रवाशांची गर्दी जी आहे ती मोठ्या प्रमाणात होताना पुढे पाहायला मिळणार आहे.
हम्म हम्म आता निकेश, तुम्ही सांगितलं की आत्ताच्या क्षणाला साधारण 15 ते 20 मिनिटं गाड्या उशिरानं आहेत. हे सगळं वेळापत्रक आता लवकरात लवकर पुन्हा परत पूर्ववत होणं फार आवश्यक असेल आणि त्या दृष्टीनं आता प्रवाशांना दिलासा मिळणं फार गरजेचं असेल, कारण आज सुद्धा अनेकांना कार्यालय गाठायचं आहे आणि त्यासाठी योग्य वेळेत ते सगळे तिथं पोहोचणं गरजेचं असेल. विरारमध्ये सुद्धा तशीच काहीशी परिस्थिती आहे असं समजतंय. विरारमधून आपल्यासोबत प्रतिनिधी विपुल पाटील जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. विपुल, आत्ताची तिथली काय परिस्थिती आहे? पावसाचा जोर कसा आहे? पाणी कुठं साचलंय का?
नक्कीच आज वसई विरारमध्ये देखील पावसाला जोरदार सुरुवात झालेली आहे. आज पाचवा दिवस आहे आणि अनेक सकाळ भागात आता पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. सकाळपासून पावसाने जोर वाढवलेला आहे. तसंच आता पश्चिम रेल्वे पाहिलं तर 10 ते 15 मिनिटं उशिराने सुरू आहे. तसंच वसई दरम्यान काही भागामध्ये ट्रॅकवरती पाणी आल्याची माहिती रेल्वे प्रशासनाने दिलेली आहे. मात्र आता त्यामुळे त्या रेल्वेवरती परिणाम झालेला आहे.
जी
म्हणजे सकाळी कामावरती जाणारे जे चाकरमाने आहेत त्यांना सुद्धा फटका बसण्याची शक्यता आता वर्तवण्यात येत आहे.
अगदी. विपुल आणि निकेश, तुम्हाला दोघांनाही धन्यवाद. या दोन्ही ठिकाणची परिस्थिती आणि त्याची दृश्य आमच्यापर्यंत पोहोचवली त्यासाठी.